नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर Anapurna Marathi Chav.
Recipe आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. चला आज बनवूयात मेथीची भाजी. मेथीची भाजी माझी खूप फेवरेट आहे. आज आपण मेथीची पातळ भाजी बनवणार आहोत. लहानपणी माझ्या आजीने अशी पातळ भाजी बनवली आणि तेव्हापासून मला खूप आवडायला लागली. किती छान हिरवी गार आहे मेथीची भाजी. ती चिरून घेऊन स्वच्छ तीन चार पाण्याने धुवून घेतलेली आहे आणि धुतल्यावर तिला काही एक्स्ट्रा पाणी असेल ते चाळणीत ठेवून आपण काढून घेतलेलं आहे. बनवूया आता आजीच्या पद्धतीने. त्यासाठी इथे आपण घेतलंय बारीक कट करून घेतलंय कांदा, टमाटा, तव्यावर हिरव्या मिरच्या भाजून घेतल्यात, लसूण बारीक कट करून घेतलाय, जिरे घेतले आहेत. जिऱ्यानेही चव छान लागते. कांदा लसूण खात नसाल तर तुम्ही नाही टाकलं तरी चालेल. इथे अर्धा वाटी शेंगदाणे आपण घेतलेले आहे, खरपूस असे छान तव्यावर भाजून घेतलेत. आपल्याला आता मिरची, लसूण, जिरं आणि शेंगदाणे ह्याचं वाटण तयार करून घ्यायचंय. मिक्सरच्या जार घेतला, त्याच्यात टाकूया भाजलेली हिरवी मिरची, भरपूर असा लसूण, जिरं, भाजलेले शेंगदाणे, त्यासोबतच टाकूयात हळद, चवीनुसार मीठ, थोडंसं पाणी टाकून वाटून घेऊ. मसाला वाटून आपला रेडी आहे. गॅसवर ठेवला आपण पातेलं. पातेलं तापल्यावर त्यात टाकूयात आता तेल. तेल तापल्यावर त्यात टाकूया आता कांदा, सोबतच टाकून घेऊयात टमाटा. छान कांदा टमाटा फ्राय करून घेऊ. कांदा टमाटा छान फ्राय झालाय. त्यात टाकूया आता आपण वाटण. वाटणमध्ये तुम्ही पाहिलंच आहात काय आहे, भाजलेली हिरवी मिरची, लसूण, जिरं, भाजलेले शेंगदाणे, हळद, चवीपुरतं मीठ आणि थोडं पाणी टाकून आपण ग्राइंड करून घेतलंय. मसाला टाकल्यावर थोडं घट्टसर झालेलं तर आपण पाणी टाकून घेतलंय. मसाला परतून घ्यायचा आहे चांगला आणि गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे, नाहीतर खाली करपू शकतो. मसाला आपला भाजलेला आहे चांगला. त्यात आता बारीक चिरेली धुवून घेतलेली आपण मेथी टाकूयात. थोडी मेथी टाकली की असं हलवून घ्यायचं, म्हणजे अजून मेथी टाकायला जागा होते. आपण मेथीची एक जोडी घेतलेली आहे. तशी दिसताना मेथी दिसते खूप, पण टाकल्यावर ती अगदी थोडी होऊन जाते. थोडं अजून पाणी टाकून घेऊयात. मेथी चांगली हलवून घेऊया, म्हणजे तिला सगळीकडे मसाला लागला जाईल, एकजीव होईल. बघा आपण सगळी मेथी मिक्स करून घेतली, त्यात केवढीशी झालेली आहे तिची क्वांटिटी. आता आपण त्याच्यामध्ये परत मीठ टाकणार नाही आहोत, कारण की आपण वाटण केलं तेव्हा त्याच्यामध्ये मीठ टाकलं होतं. आता पातेल्यावर झाकण ठेवून आपण लो गॅसवर भाजी शिजवून घेऊ. चला तर मग तयार आहे आपली चमचमीत आणि झणझणीत मेथीची पातळ भाजी. आता गरम गरम भाजीचा सुगंध सगळीकडे दरवळतोय. आताच म्हणजे तोंडाला पाणी सुटलंय. खूप टेस्टी होते, तुम्हाला नक्की आवडेल. सर्व करा गरम गरम बाजरी किंवा ज्वारीच्या भाकरी सोबत. जेवणाचा असं ताट बघून तुम्हाला नक्कीच गावाकडची आठवण आली असेल. मग वाट कसली बघताय, तुम्ही बनवा अशी मेथीची पातळ भाजी आणि आस्वाद घ्या. खात्री आहे रेसिपी नक्कीच आवडली असेल. तर तुमच्या ह्या मैत्रिणीच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा.